Maharashtra public service commission अर्थात M P S C non gazetted group B या ठिकाणी त्यांचा रिझल्ट लागलेला आहे. पी एस आय या पदाचा रिझल्ट आपण या ठिकाणी पाहत आहोत. अर्थात काल आपण पाहिलं की एस टी आय आणि ए एस ओ यांचे रिझल्ट या ठिकाणी लागले होते. आज तारीख सतरा नऊ दोन हजार पंचवीस, आज पी एस आयचा या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे. अर्थात आपण या ठिकाणी पी एस आयचा कट ऑफ पाहणार आहोत. पी एस आयचा कट ऑफ प्रवर्गानुसार कसा आलेला आहे हे आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी मी सर्व माझ्या बांधवांना विनंती करतो की आपण आधी अगदी अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या Abhijat Marathi आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. ओपनचा कट ऑफ जनरलमध्ये लागलेला आहे दोनशे ब्याण्णव, फिमेलचा आहे ओपनमध्ये दोनशे पंच्याहत्तर आणि एस सी या समुदायाचा जनरलचा कम कट ऑफ आहे दोनशे छप्पन, फिमेलचा आहे एस सी कॅटेगरीमध्ये दोनशे सदोतीस, एस टी प्रवर्गाचा जनरलमध्ये दोनशे अठरा, फिमेल आहे एकशे ब्याण्णव. चला यानंतर पुढील डी टी ए या कॅटेगरीचा जनरल कट ऑफ आहे दोनशे पन्नास, फिमेलचा आहे दोनशे एकोणतीस, एन टी बी जनरलचा आहे दोनशे अठ्ठावन्न, फिमेलचा आहे दोनशे पंचवीस, एस बी सी जनरल आहे दोनशे अठ्ठेचाळीस आणि फिमेल आहे दोनशे सव्वीस. पुढील कट ऑफ आपण या ठिकाणी एन टी सीचा पाहत आहोत. जनरलचा कट ऑफ आहे दोनशे सत्याहत्तर, फिमेलचा आहे दोनशे छप्पन, एन टी डी जनरलचा कट ऑफ आहे दोनशे एक्क्याऐंशी मित्रांनो आणि फिमेलचा कट ऑफ आहे एन टी डीच्या दोनशे अठ्ठावन्न, ओबीसी जनरलचा कट ऑफ आहे दोनशे शहात्तर आणि ओबीसी फिमेलचा कट ऑफ आहे दोनशे पंचावन्न, ओबीसी फिमेल दोनशे पंचावन्न, ओबीसी जनरल दोनशे शहात्तर असा कट ऑफ या ठिकाणी आपण पाहत आहोत. स्पोर्टमध्ये ओबीसीचा कट ऑफ दोनशे आलेला आहे मित्रांनो, ई डब्ल्यू एस जनरल दोनशे साठ आणि ई डब्ल्यू एस फिमेल दोनशे पंचेचाळीस, स्पोर्टमध्ये ई डब्ल्यू एसचा एकशे सत्याऐंशी, एस एस ई बी सी जनरलमध्ये दोनशे एक्क्याऐंशी कट ऑफ या ठिकाणी आलेला आहे एस ई बी सीमध्ये. S S E B C फिमेलचा दोनशे बासष्ट कट ऑफ या ठिकाणी आलेला आहे. Of orphan type A and B या ठिकाणी त्यांचा कट ऑफ आपल्याला एकशे एकोणसाठ पॉईंट पन्नास या ठिकाणी आलेला आहे. टाईप सी दोनशे तेहतीस पॉईंट पन्नास असा त्यांचा कट ऑफ या ठिकाणी आलेला आहे. याबरोबरच आपण पुढील माहिती या ठिकाणी पाहत आहोत. काय करायचं आहे तर पुढे या ठिकाणी एक प्रसिद्धीपत्रक त्यांनी लागलीच आपल्याला दिलेलं आहे आणि ते प्रसिद्धीपत्रकामध्ये सांगितलं की शारीरिक अ, चाचणी आपली म्हणजेच फिजिकल टेस्ट कधी होणार आहे आणि त्याबाबतच्या काही आणखी पुढील सूचना अ, माझ्या पूर्ण पी एस आयच्या सिलेक्शन झालेल्या पूर्ण बांधवासाठी या लागू असतील. सतरा सप्टेंबर म्हणजे आज रोजी हा रिझल्ट आपल्याला या ठिकाणी अ, त्यांनी दिलेला आहे, जाहीर केलेला आहे आपल्यासाठी. आणि पुढील शालेय शिक्षण अ, म्हणजे शा तुमची अ, क्रीडा विभागाच्या अंतर्गत एक जुलै दोन हजार सोळा सोळा रोजीच्या शासन निर्णयानुसार आणि शि जे क्रीडाचं जे काही आपल्याकडे जर क्रीडा स्पोर्टमध्ये स्पेशलायझेशन आपलं झालेलं असेल त्या ठिकाणी आलेलं असेल तर त्यांचे उपसंचालकाचे अगोदर अ, एक पोचपावती असलेली किंवा सर्टिफिकेट तुमच्याकडे अर्ज भरण्याच्या अगोदरचा म्हणजे चार नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा अगोदरचा अ, त्या ठिकाणी असावा. म्हणजेच आपला अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिनांकाच्या अगोदरचा तो आपल्याकडे सर्टिफिकेट, वैध सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. किंवा मग पोचपावती त्याची अ, त्यात सादर पूर्वे अ, त्यांच्याकडे काय अर्ज केला असेल तर ते खरंच आहे का याच्यासाठी अर्ज केला असल्याची पोचपावती पण आपल्याकडे असणं गरजेचे आहे. यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे या पत्रामध्ये दिलेला तोही आपण या ठिकाणी पाहूयात. अ, उमेदवाराची कुठलीही कोणत्याही उमेदवाराची आयोगाकडून अपात्र अगर ठरला असेल तर त्याचा कोणत्याही टप्प्यावर त्याला रद्द करण्यात येईल. पुढे आहे न्यायालय किंवा अंतिम माननीय न्यायाधिकरणात दाखल असलेल्या न्यायिक प्रकरणातील अंतिम निर्णयाच्या अधीन राहून प्रसिद्धी करण्यात आला आहे हा परीक्षेचा निकाल. तर पुढे आहे पुढचा जो पॉईंट आहे तो सदर पदाचा शारीरिक चाचणी व मुलाखत कार्यक्रम निश्चित झाल्यानंतर त्याबाबतचे प्रसिद्धीपत्रक आयोगाच्या संकेतस्थळावरून स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येईल आणि आपल्या चॅनलवरती पण ते येणार आहे. त्यासाठीच आपल्या Abhijat Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. शारीरिक चाचणी डिजिटल तंत्रज्ञानावर आधारित असल्यामुळे त्यावेळी त्या आपल्याला सविस्तर तपशीलपणे स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येईल आणि डिजिटल तंत्रज्ञानावर आपली शारीरिक चाचणी होणार आहे हे लक्षात घ्यायचं आहे. चला पुढे आपण प्रस्तुत निकाल आधी अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवारांना त्याच्या उत्तरपत्रिकेतील गुणाची पडताळणी करण्यासाठी आपल्याला दहा दिवसाच्या आत ऑनलाईन पद्धतीने विहित नमुन्यात अर्ज करणे या ठिकाणी आवश्यक आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस MaharashtraLoksevaAayogाचे हे उपसचिव यांचं हे प्रसिद्धीपत्रक आपण या ठिकाणी पाहिलं. अशाच प्रकारच्या विविध माहितीसाठी आपल्या Abhijat Marathi या चॅनलला लाईक करा आणि पाहत रहा Abhijat Marathi.